सिल्लोड शहरातील पंचायत समिती गेटजवळ मुंबई कल्याण मटका नावाचा जुगार खेळवणाऱ्या आरोपीला सिल्लोड शहर पोलिसांनी केली अटक. आज दिनांक 17 मार्च दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड शहरातील पंचायत समिती गेटजवळ आरोपी मनोज आनंदा सौदागर, वय 24 वर्ष, हा स्वतःच्या फायद्यासाठी कल्याण मटका नावाचा जुगार खेळत असल्याची गोपनीय माहिती सिल्लोड शहर पोलिसांना मिळाली होती. सदर ठिकाणी छापा मारला असता आरोपीच्या ताब्यातून कल्याण मटका नावाचा जुगार खेळत असताना सदरील आरोपी मिळून आला व त्याच्या जवळून सदरील मुंबई मटका जुगार खेळवण्यासाठी लागणारे साहित्य मिळून आले आहे. सदरील आरोपीच्या ताब्यातून सिल्लोड शहर पोलिसांनी 830 रुपये जप्त केले आहेत व सदरील आरोपीविरुद्ध विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील आरोपीविरुद्ध सिल्लोड शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरील घटनेचा तपास सिल्लोड शहर पोलीस करीत आहे, अशी माहिती माध्यमांना देण्यात आली आहे.